तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर सकाळ सकाळ आलो गावात, म्हणलं तुरीचं काय झाले बघावं. तर तूर अशी फुगून वर आली चांगली. ठीक आहे, फुल झाली नुसतं दोन्ही मुलगा. हे आहे असंच बांधायचं पीठ आणि घेऊन जायचं. तर असं वर आली तूर चांगलीच. आलो गा मळ्यात आता. आता वाळू घालू थोड्या वेळाने, गडीभराने आंघोळी करून घेऊ. सकाळ सकाळच गेलतो मी, मला तीच भीती होती, म्हणलं तूर फुगून खाली सांडायची, पण नाही काय झालं एवढं. आंघोळी करून घेऊ आता. आता आपण कागद हातरलाय पलीकडं आणि ही तूर टाकू. आता इतकी फुगली ती, सकाळ सकाळी एवढी फुगली बी नव्हती, आता तर बघा फुल झाले नुसतं. ही सांडणार आहे, त्याच्यामुळं ही झाडून काढलं सगळं. झाडून काढलं जरी काढताना थोडी तूर सांडली तरी ते गोळा करायला नीट यावं स्वच्छ. ह्याच्यावर बसायची नाही आपल्याला, अजून कागद हातरावं लागणार आहे ते, आहे ना?
आहे की आणलंय.
झालं का? सोडायचं का आता? एक पाटी आण, हळूहळू पाटीत काढू किंवा बादली आण. एक काढला आपण, बघा एवढी तूर काटो काट भरलंय नुसतं. तर ह्यातनं थोडंसं आपण कागदावर टाकलं खाली, तर हळूहळू हळू घे वरचं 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 मग तसं.
सांडते खाली एखाद्या एखाद्या.
हां, आपलं काम करता करता ह्यांच्याकडे जरा दुर्लक्ष झालं की. थांबा, वैरण आणतो स्वाम्या. एक एक पेंडी टाकू ह्यांना, पाणी पिऊ. एक टिपाट जवळजवळ खाली केलं आपण, आता एक दुसरं राहिले, तेवढं झालं की कामच झालं आपलं. झालं आपलं तूर वाळू घातली. आज दिवसभर कडक ऊन मिळालं की परत उद्याच्याला डाळ बनवायला चालू करायचं. उद्या डाळ बनवून सगळी जरी नाही झाली तर बऱ्यापैकी डाळ बनवून होईल. परत उपनायची, परत ज्यांच्या ऑर्डर आल्या त्यांच्या पॅकिंग करायच्या आणि पाठवून द्यायचं. त्यांना पाणी पाजायची वेळ झाली, मग वैरण टाकली. चला आता गट्टू, तू लय उन्हात नको फिरत जाऊ बाळा.
ते आपण निघाले की येत. आता तुम्ही वासराला पाणी पाजा खोंडाला, मी वरण आंब्याकडं जाऊन येते.
बघ आंब पडलं फिडलं का काय?
वारं सुटतं ना रातचं.
लागला का ये बघून हो.
बर बर, जाऊ आता आपण. बॅलर भरून ठेवावं लागतील, मोटर चालू करावं लागेल.
मोटर करू की चालू आता?
हां, मी येते जाऊन वरनं.
ये ये.
चिक्कूला तर काय पाखर चिक्कू ठेवत नाही ते, आणि जर खाली पडलं तर गट्टू ठेवत नाही. आंब्याकडे तर जाऊन येऊ.
आंबा काय अजून पिकलेलं दिसत नाही. एखादा पडतोय असं पण उन्हाने लगेचच त्याच्यावर असा डाग पडतोय. हे पिकलेला आंबा आहे. काल पडला असेल, काल सकाळी किंवा काल रात्री. काल बघितलं नाही आपण दिवसभर, त्यामुळे उन्हाने लगेच बघा असं खराब होतंय. हा इथं कुठं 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 हे दिसायला लागलं पिवळं पिवळं पिवळं. हा तर चांगलाच पिवळा दिसायला लागलाय. बघू अजून.
तुम्हाला सांगतो, एक झोप खाल्ली मस्तपैकी आणि आज पाणी भरून घ्यावं म्हणलं. स्वाम्या आलो माघारी, मोटर चालू करून येऊ, पाणी भरून घेऊ. पाणी दोन दोन बॅलर आपण रिकामं केलं ना तूर भरायला, मग ते रिकामं जायचं, गायींना प्यायला पाणी लागतं. गाय बसली इथे एक आबाजी गाय, तिकडं ट्रॅक्टर चालतोय. तर मंडळी आता दिवस मावळून गेला, गायींना पण आणायचं. त्याच्या आधी आपल्या ह्या तुरी ज्या आहेत ते वाळल्या का बघायचं. ते मला असं वाटतंय की वाळल्या असत्याला, एवढं कडक नाही, एवढं खळखळ वाजा नाही, नाही वाळल्या.
डाग पडले त्या वाळ्या नाही
थोडी ओली आहे ना अजून, आहे ना?
वली आहे.
दाताखाली घेतली खडंग दिसणे वाजली की म्हणायचं, पण ही ओली आहे जरा अजून, आहे ना?
वली आहे की.
गोळा करून ठेवावं लागेल मग, अजून एक 10-11 वाजेपर्यंत ऊन द्यावं लागेल त्याला.
उद्या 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 लाईट कशी आहे?
हां, आता उद्या लाईट पाहिले बदलते, बुधवार आहे ना उद्या, मग रात्री थोडाफार दिवसा लाईट राहीलच की, बघावं लागेल किती ते किती टायमिंग आहे आता.
रातचंच भरडायला उद्या दिवस नाहीच. चला करायला.
पण आता गोळा तर करावं लागेल की रात्रीच्याला परत ह्याच्यात.
हा हो हो हो.
सावकाश सावकाश,
आणि कडा उचलताना व्यवस्थित बरं का, माथ्यात येईल.
नाही नाही घे. तर चला ही गोळा करून घेऊ आता. जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते. जरा थांब, आमची चिंगी माझी वाट पाहते. चिंगूबाई सोडतो तुला. चिंगीला असं बांधलंय झाडाला, कारण खाली सगळं अडकून बसती ना. चला सोडली का ग तिला? दिवस मावळून गेला बरं का, अंधार पडला. तुरी गोळा केल्या, आता त्याला उद्या अजून थोडं ऊन द्यावं लागणार आहे. मग त्याचं थांबा थांबा ओढू नको, मग त्याला भरडावं लागणार आहे.
The next day.
Ram Ram मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस दुसरा. आज चांगल्या वाळत्याला तुरी सकाळ सकाळ वाळू घातले त्या ह्यांना. अजून एक दीड दोन म्हणजे आजचा दिवस ह्यांना वाळू घालायचंच आणि उद्या भरडायचं. मी चाललोय गावात आता पाणी आणायला. आईने मिरच्या सांगितल्या ते, ही लागली मिरच्या तोडायला.
हाय त्या काय भेटते ते?
पिकले आहे आता, एवढ्या हिरव्या नाही चांगल्या.
हिरव्या नाही त्या का? आता उन्हाळा दिवस आहे ना का, त्याच्यामुळं. तर बघू काय भेटतील ते भेटतील, तेवढं घे. तुळस.
मिरच्या बी थोड्या थोड्या बारक्याच आहे त्या, बारक्या आहेत त्या मिरच्या बी.
ही तुळस, तुळशीवर मधमाशा बारक्या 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 काम चालू आहे. ऊन वाढायला लागलं का नाही वरच्यावर वरच्यावर? आज तर टेम्परेचर लय आहे, आज तर सकाळ सकाळच उकडत होतं फार.
लय अवघड आहे.
काय ग, मिरच्या आणल्या बघ.
आणल्या बरं केलं.
हां, त्या अर्ध्याकाच्या गाबळ आहे त्या, जर थोडं लालसर हिरवट ही म्हणजे चिगळाची भाजी बी दिली त्यानं.
आहे का बाई?
हो का, असल्या मिरच्या आहेत त्या. मग असल्याच आहेत आता, दुसऱ्या चांगल्या नाही त्या आता.
आता हरव्या नव्हत्याच त्या तेव्हा आणलेले, आता कुठं काय त्या म्हणजे तिकडं लावल्या होत्या, पण जळून गेल्या ना, पाणीच नाही त्याला.
पाणी पाहिजे बरं, ते ही पाहिजे का?
लावल्या होत्या.
हत्या हत्या दे की मला तेवढं.
काय उठू नाही ते काय त्या बापूचं ATM आलंय.
आलंय का? बरं बरं बरं.
गाई बांधल्या इकडं पाणी पाजून. आता त्यांना वैरण टाकायची संध्याकाळची. दिवस मावळतीला गेलाय, मावळलायच म्हणावं लागेल आता. तुमचं काय चालू झालं इकडं? पालव्या काढताय?
जरा
पालव्या म्हणजे काटेरी झुडपं रान नीट करायचं चालू.
ह्या पाले चिलार.
चिलार चिलार आहे
आता इथं लय आहे बरं का, इथं लय आहे.
तिथं लय आले. हे काढावंच लागणार आहे, नाही तर मोठं मोठं होईल आहे का?
ठीक आहे. हळू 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 रोज थोडं थोडं थोडं.
नाहीतर अचानक लय असं काम केलं की मग अंग दुखतं. मोहळ आहे का इथलं?
मावा आहे.
हाय
होय हाय, पण माशा कमी झाल्या त्या आता लय.
हाय हाय. मग मासे कमी झाले त्या होय की अहो?
हां, कॅमेरा दिसत नाही एवढं लांबचा.
हां, लांब आहे आतमध्ये. तिथं लय दाट आले त्या पालव्या, 20-25 पालव्या असतील एवढ्यातच. डोळ्याला लागला फटकारा काटाचा. गट्टू गट्टू तुझं काय चालू आहे? निघली ना?
निघली म्हणजे ही सगळंच काढावं लागणार आहे का?
मला वाटतं तिकडे गायींकडे पण एक आहे व, ती बी काढावं लागेल. लय झाली अडचण.
गायकडं आहे ती गायची बी काढू, त्याला वाटल्यास परत नादी लागू.
हं. ती तुमच्या डोक्याच्या पाठीमागे एक गेली बघा.
हां, मोठीच्या मोठी झाली जरा ती. ठीक आहे.
हां तीच.
दिवसा असली उन्हाचं बी कामं करू वाटत नाही त्या.
हा.
उन्हाचं बी असलं काम करू वाटत नाही आणि ऊन कसलं तापायला लागलंय, ऊन लयच पडायला लागलंय आता.
या संध्याकाळच्या टायमालाच असली कामं करावी म्हणतो मी तर.
हां, संध्याकाळच्या टायमालाच.
तूर अजून भरायची असेल आपल्याला.
तूर आता गोळा करून ठेव की वाळली आता चांगली.
आणि उद्या असंच पाठी डायरेक्ट न्यायच्या आणि टाकायचं.
आणि उद्या सकाळ सकाळ आपल्याला बापूचा डबा बनवून झाला की पहिलं तुरीच काम करून घ्यावं लागेल.
डाळ बनवावं लागेल.
हां, नाहीतर पुन्हा मग लाईट नसती. एवढा आठवडाभर लाईट नाही मग आपल्याला. सकाळ सकाळच लाईट आहे.
मला वाटतंय ना रोज सकाळ सकाळ थोडं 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 काढू.
थ्री फेज.
आता बास करू गायच्या गाय पसली काढू.
पालव्या ना चांगल्या 10 काढले की अहो.
मग लय हितलं सगळं काढलं.
अहो अजून तरी 20-25 असते ना इथंच.
ती बारकी बारकी शेंगा पडलेल्या उगवून आलेल्या बाबा तिला.
शेंगा चिल्लारीचे हे काय सगळं जंगलच आहे सगळी कोणतं.
हे सगळं कडने जंगलच आहे की आपलं.
ही ही काढायचं का नाही बोराटीचं? हो का, दिसतंय तरी का बघा.
हाय का? हा हा.
निघलं द्या फेकून इथंच.
गाई नेमकी अडकते बघ त्याच्यात.
हां, गाय अडकती बांधलेली, त्याच फांदीत अडकती नेमकी. खळा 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 खळा.
कसा आवाज येतो? येतोय का तिथं?
हा येतं की, जवळ येऊ का?
ठीक आहे, खळखळ आवाज यायला लागला. आज वाळली.
वाळली, चांगली वाळली आता. मला वाटतं जास्त पण वाळू शकली वाळली असेल.
वाळल्याशिवाय डाळ तर होतच नाही की ग.
एक काम करा की ते थोडं थोडं हे करून हे कागदाचं पण त्याच्यावरच घ्या.
हा बर, कागद वडून आणू इकडं.
हां,
काय
तसंच करावं लागेल. ए सर माग सर इकडं गट्ट्या माग सर म्हटलं जवळ येतो का इकडं? जा घरी घरी जा. हाड कर नीट बोललं कळत नाही. तुम्ही इकडं काम करताय तर त्याला पण तुमच्याकडे यायचं होतं, पण इकडं माती येईल ना खडं झाल्यावर तुरीत.
येऊ वाटतंय त्याला. बर, काय करायचं करू का इथं गोळा?
हां,
मला तर वाटतं हाय असं गोळा करावं, पाट्या भरून न्याव्या सरळ इथनं.
आबाळ आबाळ आले, आबाळ आबाळ.
आबा पाऊस येत नाही, नको काळजी करू.
अहो सांगाय तसं सांगून येणार आहे का आपल्याला पाऊस ही?
ही कागद चांगला आहे, मग ह्याच्यावर करायचं का सगळं गोळा?
हां, आबाळ आलंय म्हटलं सांगून आपल्याला पाऊस थोडीच येणार आहे. चला मी पण करू लागते.